हॅलो सखींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Queen Fashion designer या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत छत्तीस size कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग. ब्लाऊज पीस आणि अस्तरवरती ठेवून कशी कटिंग करायची आहे ते पण एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेत आपली कटिंग होईल करून. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने घडी घेतलेली आहे. अस्तरची घडी मी पहिलं अस्तर कटिंग करून घेणार आहे. बॅक पार्ट आपण ठेवून पहिलं बॅक पार्टची मार्किंग करून घेणार आहोत. माझ्याकडं रेडीमेड मी पहिलंच पेपर कटिंग करून ठेवलेले आहे. सारखं सारखं जर कटोरी ब्लाऊज शिवायचे असेल तर प्रत्येक वेळी नवीन कटिंग करण्यात खूप वेळ जातो, त्याच्यामुळं मी पहिलंच पेपर कटिंग करून ठेवलेले आहे. तुम्ही तसं करू शकता, पेपर कटिंग करून ठेवायची आणि त्यासा त्यानुसार आपण असं अस्तरवरती आणि मेन फॅब्रिकवरती पेपर पॅटर्न आपला ठेवून आपण कटिंग करू शकतो एकदम कमी वेळेत. तुम्ही बघू शकता मी पाठीमागच्या साईडला बॅक साईडचा जो आहे आपल्याला तो गळा मी गोल घेणार आहे, एकदम असा पसरट गोल घेणार आहे डीपमध्ये. तशीच मी मार्किंगसुद्धा केलेली आहे. आता आपण फ्रंट साईडचं पार्ट्स आपण ठेवणार आहेत कटोरी ब्लाऊजचे. एकदम व्यवस्थित ठेवायचे आहेत हे पार्ट्स. वाटलंच तर तुम्हाला मग तुम्ही टाचणी पिन असते त्याचासुद्धा यूज करू शकता. टाचणी पिन लावायची मेन फॅब्रिक आणि पेपर कटिंग जे आहे ती आणि फिक्स टाचणी पिन लावून व्यवस्थित आपण पेपर कटिंगवरती ते मार्क करी मार्किंग करून घेणार आहोत अस्तरवरती. तुम्ही बघू शकता कटोरीची सुद्धा माझी मार्किंग झालेली आहे करून. अस्तर व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि मेन फॅब्रिक आपलं थोडंसं एक्स्ट्रा कट झालं तरी काही नाही, आपल्याला कटिंग करता येते नंतर. एक्स्ट्रा जे आहे ते एक्स्ट्रा एक्स्ट्रा फॅब्रिकचं आपण कट करून घेऊ शकतो, पण कमी नाही पडला पाहिजे पण आपल्याला कपडा कट करताना. त्याच्यामुळं अस्तर कट करताना एकदम परफेक्ट कट करून घ्यायचं, पण मेन फॅब्रिक कट करताना थोडंसं एक्स्ट्रा कट करायचं. आणि तुम्हाला जर हाईट वाढवायची असेल तर पाठीमागच्या साईडने आपण गळ्याच्या साईडने वाढवू शकतो हाईट, पण बॅक साईडने आपल्याला खूप इझी जातं हाईट वाढवण्यासाठी, पण फ्रंट साईडने आपल्याला कळत नाही, समजत नाही की आपण हाईट वाढवायची नेमक्या कोणत्या पार्टची. तर आपण क्रॉसपट्टीची हाईट वाढवू शकतो. क्रॉसपट्टीची हाईट वाढवली ना आपण थोडेसे एक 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 किंवा दीड इंच एक्स्ट्रा घेतल्याने आपल्या ब्लाऊजची हाईट वाढते, उंची वाढते. तर तुम्हाला जर हाईट जास्त घ्यायची असेल ब्लाऊजची तर तुम्ही क्रॉसपट्टी ही थोडीशी एक्स्ट्रा का एक इंच एक्स्ट्रा किंवा तुमच्या पद्धतीने एक्स्ट्रा कट करू शकता. आणि जर गळा मोठा हवा असेल तर तुम्ही हा हा जो आपला शोल्डरचा भाग आहे तर ते शोल्डरवरती अर्धा इंच वाढवून घ्यायचा आपल्याला. शोल्डर शोल्डरचा वरचे जे कटिंग आहे आपले हे शोल्डरचं ते उंची फक्त वाढवायची आपल्याला, रुंदी नाही वाढवायची शोल्डरची. मी तुम्हाला सांगते तुम्हाला कोणचा पार्ट मध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायची, तुम्हाला गळा हवा असला एक्स्ट्रा तर. बघू शकता तुम्ही आपली क्रॉस पट्टी पण कटिंग करून झालेली आहे आणि आता ही कटोरीसुद्धा आपली कटिंग होत आहे. हे जे मी आत्ता कट करत आहे ते तुम्ही अर्धा इंच वरती उंची वाढवून घ्यायची आहे त्याची कटिंग करतानाच, म्हणजे तुमचा गळा तुम्हाला मोठा हवा मोठा होईल तो थोडासा. इथे आपली कटोरी पण कट करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदम इझी इझी आहे पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज कट करणे खूप इझी आहे. बघू शकता तुम्ही माझे हे सगळं संपूर्ण पॅटर्न हे ब्लाऊजचे कटिंग करून झालेले आहेत. क्रॉस पट्टी, कटोरी आणि बॅक पार्टसुद्धा, कटोरी ब्लाऊजचा बॅक पार्टसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जसा गळा हवा असेल तसा तुम्ही कट करू शकता. बघा मी अशा पद्धतीने गोल गळा केलेला आहे, असं एकदम असा पसरट आलेला आहे. आता आपण मेन ह्याचं जे मेन फॅब्रिक जे आहे ते आपण कट करणार आहोत. जे मेन फॅब्रिक जे आहे मला सेम ॲज अ सेम तसंच तसंच्या तसंच कलरचं एकदम भेटलं नाही आहे, त्याच्यामुळं कलर थोडासा डिफरंट आहे, थोडासा वेगळा कलर आहे अस्तरचा आणि ब्लाऊज पीसचा, पण ते त्याच्यावरती मी ठेवून बघितलं, थोडंसं ॲडजस्ट इकडे तिकडे होतंच, परफेक्ट मॅचिंगचा असं मला अस्तर भेटलंच नाही आहे. काही वेळेला होतं तसं. तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने मी ब्लाऊजच्या पीसवरती मेन फॅब्रिकवरती हे अशा पद्धतीने मी हे कटिंग ठेवलेली आहे. तर ही कटिंग आपल्याला करताना थोडंसं एक्स्ट्रा इकडे तिकडे जरी कपडा आपण घेतला, अर्धा अर्धा इंच एक एक्स्ट्रा ठेवायचाच आहे आपल्याला कपडा, म्हणजे जे आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईंट करतो, जे आपण जोडून घेतो अस्तर मेन फॅब्रिकला, तेव्हा ते आपण एक्स्ट्रा आलेला कपडा कट करून घेऊ शकतो.
कपडा हा थोडासा वेगळा होता, सारखा घसर घसरता कपडा असल्यामुळं मला मी तो थोडासा एक्स्ट्रा कट केलेला आहे. आणि गळा आणि ते मी शिवून झाल्याच्या नंतरच कट करणार आहे, म्हणजे स्टिचिंग आपण लावल्याच्या नंतरच मी ते कटिंग करणार आहोत. बघू शकता तुम्ही माझ्या प्रत्येक बाजूने, चारही पण बाजूने थोडासा अर्धा अर्धा इंच का होईना थोडासा एक्स्ट्रा फॅब्रिक आलेला आहे. तर ते आपण जेव्हा हे आपण पॅटर्न सगळे स्टिच लावून जोडून घेणार आहोत अस्तर आणि मेन फॅब्रिक, त्यावेळेस आपण हे जे एक्स्ट्रा कपडा आलेला आहे तो कट करून घेणार आहोत. त्याच्यामुळं मेन जे फॅब्रिक आहे आपलं ते एक्स्ट्रा कट झालं तरी चालतं, पण आपल्याला जे अस्तर आहे ते एकदम परफेक्टच कटिंग घे करून घ्यायचे आहे अस्तरची. मेन फॅब्रिक आपल्याला कमी जास्त करता येतं, अस्तरचं तसं होत नाही. अस्तर तुम्ही करतानाच कटिंग एकदम परफेक्ट कटिंग घ्या करून. बघू शकता तुम्ही क्रॉसपट्टीसुद्धा मी थोडीशी एक एक्स्ट्रा घेतलेली आहे, कारण की मी जो एक्स्ट्रा कपडा घेते तो ब्लाऊज स्टिच करताना तो मी त्याच्यात कट करून घेते, जेणेकरून कमी नको पडायला. जास्त झाला तर आपल्याला कट करून टाकता येतो, थोडासा कट कर केला तर जमतो, पण कमी पडला तर आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो पुढं. बघू शकता मी कटोरीचा सुद्धा तसंच केलेला आहे कटिंग, एक अर्धा इंच तरी आजूबाजूला सोडलेला आहे. बघू शकता आपलं कटिंग झालेली आहे, कटोरीची सुद्धा कटिंग झालेली आहे आपली. आता जो हा उरलेला जो कपडा आहे तो मी स्लीव्हसाठी बाजूला ठेवणार आहे. हे बघा तुम्ही बघू शकता हे कटोरीचं आपलं फ्रंट पार्टचं हे फ्रंट पार्ट आहेत सगळे, क्रॉसपट्टी, कटोरी आणि हे सुद्धा मी अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेलं आहे. बॅक साईडचा मी गळा स्टिचिंग करून घेतल्याच्या नंतर एक्स्ट्रा कपडा कट करणार आहे. Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.